एका कुस्तीला पंच म्हणून हरिराज मस्केश्वर काम पाहणार आहे आणि दोन्ही कुस्त्यावर चारही पैलवानवरती थर्ड अंपायर म्हणून पूनम बमणे पैलवान काम पाहणार आहे. दोन्ही कुस्त्यावरती बारीक लक्ष ठेवून असणार आहे. पाहुणे कुस्तीचा आनंद घ्यायला लागलेले. आजी सोनी आता दिलो वर्ष अमृताचा घनू येवलेचे रोप लावी येले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी. मोगरा फुलला, मोगरा फुलला, फुले चिताक कळी अंगाला. हा बहर आलेला आहे. लावताना रोपटं छोटं होतं, पण त्याचं वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. उमेश, चलिए अंदर उमेश, जल्दी शुरू करिए.
कॅमेरामन जरा मागे सरकून छायाचित्रण करा.
आणि या केलेल्या कार्याची पोच पावती म्हणून पूनमचंद बमणे पैलवानच्या चेहऱ्यावरती ते चमकायला लागलेलं आहे की माय भू तुझे मी फेडीन पांग सारे आणि आरतीला हे चंद्र सूर्य तारे. एक पैलवान नगरसेवक, एक वजनदार नगरसेवक, ज्या मातीनं मन दिलं, मनगट दिलं, मान दिला, सन्मान दिला, त्या मातीशी नाते जपणारे, या मातीशी इमानदारी करणारे पूनम बमणे पैलवान या मातीने घडवलंय.
डोक्याला
गाव माझा, गाव माझा, मी गावाचा आहे. मी माझ्या गावासाठी प्राणपणाने करणार आहे. जिद्द जिवंत असली, जिज्ञासा जागी असेल तर असं अलौकिक कार्य हातून घडत असते. त्यांचा सर्व मित्र परिवार, मित्र परिवार धन्यवाद पात्र आहे. त्यांनी 2 महिने पायाला भिंगरी बांधून या माणसाने काम केलं आणि मग आज या कार्याचं समाधान मनात मनोमन व्हायला लागलेलं आहे.
सतत चालू
अहो, या हिंदुस्थानातले फार मोठे चार खांब आहेत. समाजातले पैलवान लढताय. तिकडे हर्षवर्धन चोपके, महाराष्ट्राचा सुपुत्र, आक्रमक झालाय सुरुवातीला. हर्षवर्धन
कुस्ती बरोबर घ्या. खासदार साहेब, चारी पैलवानांच्या तब्येती बघा. कराड साहेब, झुंबरे पाटील साहेब, फुरसतीच्या वेळामध्ये देवाने घडवली जात. भगवंताला सुद्धा प्रश्न पडला हो, जब जमी पर आसमां से, जब जमी पर आसमां से खुदा भी देखता होगा, ये चीज किसने बनाया वो भी सोचता होगा, ये चीज किसने बनाया वो भी सोचता होगा. फुरसतीच्या वेळामध्ये देवाने घडवलेली रचना अशी बंधन ताकदीची नाही.
नगरसेवक पूनमचंद चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेला आखाडा अखंडपणे चालू आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाची पैलवान आणलेली आहे. तन भी सुंदर, मन भी सुंदर, बनाने वाला कितना खूबसूरत होगा. कमरे म्हणतात, इस मिट्टी को मत छोड़ यारो, अपना जीवन सफल होगा. खऱ्या अर्थानं आज तुमच्या जीवनाचं सार्थक झालेला. पुनरपि जन्मम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. खासदार साहेब, जन्मामध्ये येऊन करायचं काय सर? तर तुमच्यासारख्यांनी जनता जनार्दनाची सेवा करावी, हा आदर्श तुम्ही घालून दिला. नगरसेवक बाबरे वस्तादांनी लाल मातीची सेवा करण्याचा आदर्श घालून दिलेला. क्या लेकर आया बंदा, क्या लेके जाएगा? खाली हाथ आया बंदा, खाली हाथ जाएगा. येताना काय आणलं नाही, जाताना काय न्यायचं नाही. हो.
आणि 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 कुस्ती केल्याशिवाय काही मिळायचं नाही.
देह काळाचे फलकते राहते येथे
कुस्तीशिवाय तुम्हाला काही जाणार नाही, हेही लक्षात घ्या. जर कुस्ती सुटली तर आंघोळ्या करून इथं निकाली कुस्तीला इनाम दिला जातो. जो इथं ठेवतो तो हिंदुस्थानात नाव करतो. आतापर्यंत जे जे इथं घडून गेले हो, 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 नाव केलं.
आक्रमण झाला होता उमेश मथुरा. टाळ्या करायला हरकत नाही. टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्याच्या गजरात दोघांचाही स्वागत करा.
बाबा, थोडं मागा सारखा ना.
पुढे बसलेली मंडळी, हो, पुढे बसलेली मंडळी जरा जपून बसा. 13 गुंठे 150 किलो वजनाचा, मिर्झा इराणी 140 किलो वजनाचा, दोघांच्या वजनाची बेरीज लावा. कमिशनर साहेब. ताबा मात्र आता हर्षवर्धन
हो हो, सिकंदर शेखची उणीव भरून काढायला लागला हर्षवर्धन शेट्टी. कब्जा घेतलेला उमेश मथुराचा, तोही हिंदुस्थान केसरी आहे. एक कुस्ती दुसऱ्या कुस्तीवर गेली तर त्यात काही थोडा मोठा हक्कात करा. असल्या इस्टेटच्या कुस्त्या लावल्यात ते पाहिजे.
खासदार साहेब, पैलवान म्हणजे का?
दोन्ही कुस्त्या कंटिन्यू चालू. हत्तीचं पिल्लू कापलं आता. खासदार साहेब करतायत, आम्हाला कुणी उठवू शकत नाही, पण आज आम्हाला उठायला लागतंय.
खासदार साहेब, पैलवान म्हणजे का? जो आपल्या आईच्या दुधाची किंमत, आपल्या वडिलांच्या धनाची किंमत त्याच्या कुस्तीतून दाखवणारा तो म्हणजे पैलवान. येत्या येण्या गमनाचे काम नव्हे, जातीचे मडके हवे, जातीवंत पैलवान व्हावं लागतं, रक्ताचं पाणी करावं लागतं. या लाल मातीला
तासोतास घामाचा अभिषेक घेऊ लागतो तेव्हा पैलवान होता. हो.
आणि तिकडं झोळीला धरण्याचा प्रयत्न केला होता. पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्यांच्या नौसा करे तेव्हा. कमिशनर साहेब, पाण्यातला मासा कसा झोप घेतो हे जर अनुभवायचं असेल तर त्याच्या ओळख्याला जावं लागतं. आणि त्या हर्षवर्धन सदगीरनं झोळी लावून धरण्याचा प्रयत्न केला होता. बामणे वस्तात मासा हा पाण्यातला चपल प्राणी आणि त्याला पकडण्यासाठी जाळ्याचा झोळीचा उपयोग करावा लागतो. आणि त्याचप्रमाणे पैलवानला सुद्धा माशाची उपमा दिलेली आहे चपळ प्राणी म्हणून, आणि त्याला पकडण्यासाठी झोळी डाव अवलंबावा लागतो. हा झोळी डावाचा खऱ्या अर्थानं एक संयोग सांगितला.
फोटोग्राफर, फोटोग्राफर जरा मागे सरका.
अशा अनेक डाव कुस्तीमध्ये आहे.
जर कुस्ती अंगावर आली तर अँब्युलन्स यायला एक तास लागतोय, लक्षात घ्या. तुमचं सोपं नाही. हा बरे आहो जरा काय बारक्या लेकरासारखं तुमच्या लक्षात आता आपण
आणि समोर बसली जरा मागे सरून बसा.
लक्षात असं कुठं असतंय?
जागा नाही त्यांना घ्यायला बरोबर इकडून गोष्ट तरी.
कुस्ती करा आता. पंजेची पकड झाली, गर्दन खूप झाली, फाट्यातले बाण काढा, धनुष्यावर योजना आखा. अलीकडची कुस्ती चौदंडी चालली आहे, पलीकडे मात्र डेंजर धोकादायक स्थितीत कुस्ती जाते. वारंवार कुस्ती आक्रमक वाटायला लागते. जो चमत्कार दाखवेल त्याला नमस्कार घातला जातो. कालचा जुना पेपर आज कोणी वाचत नाही. आणि उमेश मथुराला धोक्यातून पटकारला, हर्षवर्धनचा कब्जा घेतलाय. 140 किलो वजनाचा उमेश मथुरा पाठीवरती वर स्वार झालाय. इकडे चौदंडी चालली आहे. कुस्ती करा, हरी सर सांगतात तुम्हाला, खतरों के खिलाडी हो. ते रिंग मास्टर आहे. जसे सर्कस मधले हत्ती, घोडे, वाघ नाचवू शकतो रिंग मास्टर, ते ताकद त्या हरिसरांकडे. उमेशने कब्जा घेतला, हाताची सांड करण्याचा प्रयत्न आहे. हरियाणाच्या उमेशनं महाराष्ट्राचा कब्जा घेतलाय. छातीचा बोजा पाठीवरती टाकलाय आणि पुन्हा पकडा धडक. हो, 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 हो. मागे सरका, कच्च्या दिलाचे आता बाहेर जा, नाहीतर बीपी वाढला आणि शुगर वाढलं तर मग घाटीपर्यंत तुम्हाला जवळ येऊ द्यायचे नाही. तुमचं तुम्हाला करावं लागेल. सगळ्यांचं आम्ही तुमचं नाव खूप ऐकून होतो, पण आज तुम्हाला बघायची योग आला. तुमच्यासाठी हे मैदान थांबलं होतं. मला हळूच सरांनी येऊन कानात सांगितलं, जरा साहेब यायला लागले, थोडं लांब व्हा. आता काय काय लांब व्हायचं, पण साहेब आल्यावर समाधान एवढं वाटलं की माणूस तर पैलवानकीतला पक्का दिसायला लागला. वरून तर पैलवानासारखा दिसतोय, आतून कसं असू दे. आणि निश्चितच तुम्ही आलात त्याचं आम्हाला समाधान वाटतंय. साहेब, तरुण अधिकारी या, महाराष्ट्रात आपण काम करतात, आपलं नाव खूप मोठं आहे प्रशासनातलं. आपल्या कार्याचा गौगवा संपूर्ण भारत देशात आहे.
इकडे उमेश मथुराने ताबा घेतलेला आहे. अलीकडं तेरा गुजर आणि मिर्झा इंगळेच्या अंगावरती घामाच्या धारा चमकायला लागल्या. कमिशनर साहेब, पैलवानाला मोत्यांच्या आणि फुलांच्या हारापेक्षा घामाच्या धारा अधिक शोभून दिसतात, बरोबर ना पूर्वाचा?
आज झिरो मारायला काम पडला बस.
अशा घामाच्या धारा अंगावरती यायला लागल्या.
अरे, गेल्या वेळेस नव्हतं आलं त्याला. गेल्या. हां.
शेख पुन्हा समोरासमोर कुस्ती. ऐकलं साहेब, जरा खाली जावं. हे तिकडचे माणसं सावध बसा. त्या उमेश मतराच्या अंगावर मातीच्या अंगावर हातच पोचत नाही कोणी. भारतातला अव्वल माल आणलाय सगळा. पुन्हा मोजतात. घोड्याच्या बाजारात गेले तर गर्दी घोडा त्यांना कळतो, हॅल्याच्या सगळीला गेले तर त्यातला हॅल्या कोणता ते कळतो. गाड्याचा कार्यक्रम ह्यांना आहे का नाही? गाड्या उडवायचा कार्यक्रम तिकडे नाही, पाणी असल्यामुळे ते तळ्यात गाड्या गेल्या वर्षी. हा, घोड्याचा आणि हॅल्याच्या सगळी आहे, फक्त गाड्याचा कार्यक्रम नाही यंदा.
2 मिनिटाचा निकाली टाइम बाकी आहे. शेरा गुजर आणि मिर्झा कुस्तीला दोन्ही पैलवान आप समाज लिए 2 मिनट से करिए आपकी निकाली कुस्ती के लिए. तिथं पंच मैदान भटके सरकार होता. तिकडं उमेश मतरण हर्षवर्धन संघीच्या कुस्तीला.
पहाड़ हिलाता है, पहाड़, पहाड़ को भी वो हिलाता है, उधर भी वैसा हो रहा है. खाली बसलेले स्वतःच्या जबाबदारीवर बसा. इकडे खासदार साहेब उठून उभा राहतात ताडकर, तुमचं कसं होईल बघा. हा, माणसाला कशाच सगळ्यात काळजी नसती, जीवाची लय काळजी असते हो. एका फोनवर काही करू शकताय, पण हितल्याला काय करायचं, त्यापेक्षा आपलं आपलंच सावध. साहेब, आपलं अभिनंदन आहे.
दोन्ही पक्षांचे चारही पैलवान फॉर्मेबल झालेले आहे. साक्षीचा अंदाज घेण्याचं काम संपून गेला.
हे पहा, दोन तज्ञ पंच आहे, डबल महाराष्ट्र चॅम्पियन आझाद पटेल हात वरती करा आणि हरिदास मस्के सर हात वरती करा.
आयुक्त साहेब, हे हरिदास मस्के सर आपल्याकडे ड्युटीला आहे, ऑन ड्युटी आहे, परंतु जरा त्यांच्याकडे लक्ष असू द्या, ते टेम्पररी काम करतायत हो. आम्ही कुस्तीतली माणसं आहे, कुस्तीतली माणसं जर असली मोठी झाली तर कुस्ती जगणारच आहे. आणि तुमचं एक पेन एक सही तुमची काय करू शकते ते संपूर्ण भारताला माहिती आहे. आपण अशा माणसाला आधार द्या, ही माणसं जपली तर कुस्ती जिवंत राहणार आहे. कामाची माणसं आहेत. हरिदास मस्के सर गेली 10 वर्ष मी बघतोय त्यांना NIS करून आल्यापासून ते कुस्ती कोच म्हणून कार्यरत आहेत. फार मोठा तज्ञ माणूस आहे कुस्तीतला.
सामना दिसणार नाही तिकडे.
अब्रार पैलवान तो तर कुस्तीतला फार मोठा जादूगार आहे.
नाही.
मी त्याच्या कुस्ती करिअरचा आखो देखा हाल सांगू शकतो. आजार पैलवांना अनेकाला नामोहरम केलंय माझ्या समोर. आणि मुंगीला फिरायला वाट नाही एवढा प्रेक्षक वर्ग आहे. काय प्रेक्षक आहे पुन्हा बसतात, काय कुस्त्या, काय प्रेक्षक आणि काय गर्दी.
बाकीचे कोणी गर्दी करू नका.
पीठ आहे पीठ. आठवी आहे.
मोडलं काय रे?
बाकीचे खाली सरका, बाकीचे बसून घ्या, कोणी
एक मिनिट, एक मिनिट.
मान्य केंद्रीय मंत्री डॉक्टर साहेब स्वतः त्याला बघताय, तुम्ही सगळे बाजूला सरका बरं.
मग कली मग येतो.
त्याला त्या फीट आलेली आहे. डॉक्टर कराड साहेब त्या ठिकाणी गेले, बाजूला सरका. बाकीची मंडळी गर्दी कमी करा.
आठ आहे, आठ आहे.
ए गोंधळ करणारे, आपला एक भाऊ खाली पडलाय आणि आपण गोंधळ करताय का? त्याला काय झालं ते बघू दे तिथं. तज्ञ.